संवेदना हृदयात उतरून जेव्हा शब्दरूपी उमटतात तेव्हा साहित्य काव्यनिर्मिती होते. काव्य साहित्याचा दागिना आहे. काव्यातून मोठा छोट्या शब्दात व्यक्त होतो. विचारावर विचार करायला लावणारा कवी असतो. अनुभव अनुभूतीपर्यंत पोहोचते तेव्हा कलाकृती साकारली जाते. जीवनाची वास्तवता, अनुभवता व कल्पकता आलाप या काव्यसंग्रहात उतरली असल्याचे प्रतिपादन अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे सदस्य राजन लाखे यांनी केले. तरुणांसाठी प्रेम काव्यासह त्यांच्या जीवनाला प्रेरणा व स्फूर्ती देणाऱ्या कवितांचा समावेश असलेल्या नगरचे ज्येष्ठ कवी सखाराम गोरे यांच्या आलाप काव्यसंग्रहाचे प्रकाशन नुकतेच पार पडले. या प्रकाशन सोहळ्याप्रसंगी लाखे बोलत होते. नगर कल्याण रोडवरील जाधव लॉन येथे ज्येष्ठ साहित्यिक प्राचार्य खासेराव शितोळे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमासाठी पुणे विद्यापीठ मराठी अखिल भारतीय साहित्य मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर संदीप सांगळे, मसापचे केंद्रीय सदस्य जयंत येलुलकर, ज्येष्ठ साहित्यिक तथा कवी चंद्रकांत पालवे, रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य ज्ञानेश्वर पांडुळे, प्रकाशक गणेश भगत, ज्येष्ठ समाजसेवक जालिंदर बोरुडे, छायाचित्रकार शेवंतराव गोरे, माजी कलाशिक्षक हबीब मन्यार, संतोषकुमार गोरे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी गायक प्राध्यापक आदेश चव्हाण यांनी कवी सखाराम गोरे लिखित अभंग, भक्तिगीत, गवळण आदी सुमधुर गीतांचा कार्यक्रम सादर केला. उपस्थित श्रोत्यांनी टाळ्यांच्या कडकडाटात त्यांना दाद दिली. प्रास्ताविकात गणेश भगत यांनी गणराज प्रकाशनचे हे 186वे पुस्तक आहे असे सांगितले. जुने नवीन साहित्यिकांचे साहित्य काव्य समाजापर्यंत आणण्याचे कार्य सुरू असल्याची माहिती दिली. तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर व अनेक ज्येष्ठ साहित्यिकांचा गाढा अभ्यास असलेले कवी गोरे यांच्या लेखणीत ती धार उमटत असल्याचे सांगितले. यावेळी डॉक्टर संदीप सांगळे, जयंत येलुलकर, जालिंदर बोरुडे, चंद्रकांत पालवे, खासेराव शितोळे आदींची भाषणे झाली. उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते अमृत महोत्सवी वर्षानिमित्त कवी गोरे व हिराताई गोरे यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. यावेळी साहित्य व विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक सरला रणशूर यांनी केले, तर आभार संतोषकुमार गोरे यांनी मानले.
आज रोजी माझ्या आलाप या सातव्या काव्यसंग्रहाचं प्रकाशन राजन लाखे सर यांच्या हस्ते आणि प्रतिष्ठित मान्यवरांच्या समक्ष साजरं झालेलं आहे. त्याचप्रमाणे माझी वयाची 75 पूर्ण होऊन 76व्या पदार्पण केलेलं आहे. तो अमृत महोत्सवाचा कार्यक्रमही सर्वांच्या उपस्थितीने अतिशय आनंदाच्या आणि सुंदर वातावरणामध्ये साजरा झाला. या पुस्तकाला गणराज प्रकाशनने मला सहकार्य केलेले आहे आणि माझे सातही पुस्तके गणराज प्रकाशनच्या प्रकाशन आधिपत्याखाली प्रकाशित झालेले आहे.
आगीशी खेळताना बघा वास्तवता कशी मांडलेली आहे. आगीशी खेळताना भाजणार जरी अंग, खंत उगा कशाला, सोसा वेदनाचे पंख. जन्म एकदाच मिळतो, सर्वांनाच माहिती आहे, पण ते लेखन करतात. जन्म एकदाच मिळतो, कर अशी करणी, आठवतात डोळ्यात पाणी, नतमस्तक चरणी. त्याचप्रमाणे इथे म्हटल्यानंतर वास्तवतेतून दुसरीकडे कसे जातात ते बघा. ते म्हणतात, नको घाबरू सावर स्वतःला, नको घाबरू सावर स्वतःला संकटात, संकटे येती जाती, लढत राहा, लढत राहा संकटात. आता संकट येतं, अडचणी येतात, पण त्यासाठी स्वतःच्याच मनाची तयारी करणारे सखाराम गोरे. मी म्हटलं ना, प्रकृती धर्म त्याप्रमाणे माणूस लिहित असतो. तिथे कुठेतरी त्याला वाटतं आपल्याला कुठेतरी अडचणी येत आहेत, त्यावर तो विचार करतो आणि त्या विचारातून पुन्हा त्याला काही सुचतं, त्या सुचतातून तो पुन्हा स्वतःलाच म्हणतो की कर, लढ. आणि ते त्याच्या लेखणीत येतं. ते स्वतःसाठी तर असतंच, पण त्या स्वतःसाठी असतानाही ते दुसऱ्यांसाठी मार्गदर्शक असतं. हे दुसऱ्यांसाठी मार्गदर्शक असणारं हे महत्त्वाचं आहे, ज्यामध्ये जाणीव आहे, जाण आहे, धीरता आहे, गंभीरता आहे, वेदना आहे, संवेदना आहे, सक्षमता आहे, सामर्थ्यता आहे. हे त्यांच्या ह्याच्यातून जाणवणार आहे, हे लक्षात घ्या. हे मला त्यामध्ये नमूद करावंसं वाटतं. आता कविता सुचते.
जसं जगणं तसं लिहिणं, त्यामुळे फार मोठी गोष्ट ते करतात. आणि त्यांच्या कवितेला आत्ता ज्या सरांनी चाली लावला त्यांना मी प्रथमतः ऐकतो. इतकं सुंदर आवाजात इतकं सुंदर कंपोज करणं हे मराठी कवींचं भाग्य आहे, नगर जिल्ह्याचं भाग्य आहे. तर मला असं नेहमी वाटत आलं की गोरे सरांच्या कवितेमध्ये ते काय आता 75त गेले किंवा 75 76त गेले म्हणून काय त्यांची कविता म्हाताऱ्या माणसांची कविता नाही. त्यांची कविता मी आत्ता 2-3 दिवस सलग पुन्हा पुन्हा वाचवतो. त्यांनी तरुणांसाठी पण कविता लिहिली आहे. त्यांनी त्यांचे काही भक्तिगीतं, काही त्यांचे अभंगगीतं पण पाहिलेत मी सर. त्यांच्या अभंगगीतातून मला एक जाणवलं की अति सहज, ज्याला आपण विठ्ठल विठ्ठल छंद म्हणतो, षष्टाक्षरी, त्यातही कविता आहे. काही कविता अष्टाक्षरीत आहेत आणि त्यातही 9 अक्षर गेले तरी त्यातला नाद किंवा आलाप कुठे चुकलेला नाही. तुमचे संगीत महोदय, त्याचं कारण असं आहे की माणूस ज्या भावावस्थेमध्ये जगतो ती भावावस्था तो तो पुढे पुढे जपत राहतो.
नमस्कार. आज गणराज प्रकाशन अहमदनगर या प्रकाशन संस्थेच्या माध्यमातून नगर जिल्ह्यामध्ये साहित्य क्षेत्रामध्ये एक साहित्य चळवळ उभा करण्याचं काम केलं जातं आणि त्याचाच भाग म्हणून आज या ठिकाणी सरा तथा सखाराम गोरे यांच्या आलाप या कविता संग्रहाचा प्रकाशन सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. या कविता संग्रहाला सरा गोरे यांचे नातेवाईक, मित्रपरिवार, नगर जिल्ह्यातून विविध भागातून आलेले सर्व साहित्यिक मोठ्या संख्येनं साधारणपणे 1000 लोक या प्रकाशन सोहळ्यासाठी उपस्थित होते, याचा मला आनंद वाटतो. त्याचबरोबर कविवर्य सखाराम गोरे यांचा 75वा या ठिकाणी अमृत महोत्सव समारंभ या ठिकाणी संपन्न झाला. अतिशय आनंदानं हा समारंभ या ठिकाणी संपन्न झाला. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष सदस्य राजन लाखे साहेब या ठिकाणी या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून लाभले. त्याचबरोबर या ठिकाणी मराठी अभ्यास मंडळाचे अध्यक्ष माननीय संदीप सांगळे सर असतील किंवा खाशीराव शितोळे सर असतील, चंद्रकांत पालवे, जयंतजी येलुलकर, ज्येष्ठ समाजसेवक या ठिकाणी जालिंदरजी बोर्डे साहेब, ज्ञानदेवजी पांडुळे आणि सर्वच मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अतिशय आनंदानं हा समारंभ या ठिकाणी संपन्न झाला. गणराज प्रकाशनाचं हे 186वं पुस्तक आज या ठिकाणी प्रकाशित झालेलं आहे, याचा मला आनंद वाटतो. गणराज प्रकाशन नवोदित प्रतित साहित्यिकांना प्रेरणा प्रोत्साहन देण्याचं काम सातत्यानं करत आलं, याही पुढे करणार आहे आणि साहित्य चळवळ उभा करण्याचं काम प्रकाशनाच्या माध्यमातून केलेलं आहे. यासाठी सर्व नगरवासियांचं या ठिकाणी सातत्यानं यश लाभतं. सर्वांना मी या निमित्तानं धन्यवाद देतो.
Uttar Maharashtra न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर.